हा.
कोणाकडे?
अरे मग त्यांच्या तोंडावर तो तोंड आहे का? हा पाय त्यांचे गाल कसे सफरचंदावानी गोल गोल गुठ्ठी.
हा.
तो चालले 3 किलोमीटर मध्ये तुझ्याकडे का आला पाहिजे ती?
माय मागे कार्यक्रमच लफडे राहते.
अरे तो लफडे मला सारे माहिती.
उठी बरं का, बेव ना गाव.
कुठे? काय ए?
हो बाई, उठ का.
जोडीदार, काय ते पप्पी घेतली का?
हा.
नाही, मागून चुम्मा घातला.
ते तडकन माय तोंडात आणली तिनं, ती म्हणतो पप्पी घेतली का?
अरे बाईची कुठे लागत आहे एवढी?
चाल, तुम्हाला चांगला अनुभव.
हा?
आणि तुम्ही तर म्हणे.
काय
येता येता माय बायकोना फुकणी फेकून आणली म्हणे.
पत्नी फेकून आणली ती काय मला आणली ती का?
मग.
हा कुठला?
अरे पागल, अरे फुकणी त्यांना नाही आणली फेकून.
हा सांग त्याला सांग.
अरे फुकणी मांजराला फेकून आणली होती,
मग रे.
हा
पण हा बोकेच मध्ये आला.
हो भाऊ, ही पोरगी काही उठा नाही.
हा ही उठत नाही, जाऊ दे.
नाही. हा.
हिला उठव, हिला हिला
कोणती ना?
इला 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 इला.
हिला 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 उठव. मी म्हणून हिला उठवतो, हिला हिला. अरे हिला उठ.
चाले काय टॉप मॉडेल आहे.
काय टॉप मॉडेल आहे? तुला काय बायको करायची आहे का?
नाही, स्वभाव चांगला आहे म्हणलं भाऊ.
कधी घालतो तिच्या घरी?
नाही, स्वभाव चांगला आहे म्हणलं.
कधी घालतो तिच्या घरी?
नाही, स्वभाव.
सभा चांगला आहे भाऊ. मी म्हणतो कधी घालतो जाऊन तो सभा चांगला आहे भाऊ.
बरं, तुम्ही ऐकून आपण
उठे.
उठितो बरं का?
हा हा उठे.
उठितो म्हणलं, बेव नका.
हा बाई, आता एरोच्या तळ्याकडे गेलता काय?
उठितो बरं का?
हा उठे, पिऊ नका.
नाही ना हो.
हा बाई,
कोण हे?
अरे ती बाई आहे
मला वाटलं तुझे.
तुझ्या असं का का? माझी आहे कधी?
बरं थांबा, उठितो.
हा उठे.
हो बाई.
अरे लड़की करंट मार रही है, लड़की करंट मार रही, करंट.
काय कर रही है? ओ कदम ते बाहेर काढ तुम्ही खरं.
कदम नाही इकडे कोणी. बरं थांबा, उठितो.
मग काय
ओ बाई, उठ ग.
जायरी पिच्या गुल्ह्या.
यो बापरे, जाय रे म्हणे पिक्चर गुल्ले.
काय म्हणली ती? गुल्ल्या. अरे तू काय गुल्ल्या आहे का?
आओ, या पोरी उठाना काऊन नाही?
कहू
जोडीदार, या पोरी उठाना काऊन नाही रे?
हा. अरे ह्या पोरी खाली का बसल्या, काऊन बसल्या तुला माहित नाही?
काऊन बसल्या? हा. नाही ना.
अरे या कोंबड्या अंड्यावर बसल्या, कोंबड्या अंड्यावर बसल्या.
हाना बाई, हाना हाना हाना, चांगला हाना हाना बाई हाना.
हाना बाई, याच्या इथं तेरा वय उद्या याच्या मायची गांधात का गावात आमंत्रण देतो.
ए
हाना बाई, हाना बाई, हाना बाई,
अरे आले का मग तो तोंडी आले बरी का?
हाना बाई.
अंडे बसला कोंबडी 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 कोंबडी
कोंबडी का?
कोंबडी कोंबडी कोंबडी.
वाजवा सुपर होईल. अरे अक्कल आहे तुला की
अरे तुम्ही आणा पण जागा बदलून आणत. अरे
काऊन रे
अरे मला सकाळी अशी संडास होत नाही अरे.
नालाय का? आहो
नाही, मला एक म्हणायचं शंकर भाऊ, माणसाने बोलता आलं तर बोलू नाही, खरं बोलावं नाही.
खरंय.
अंडे मसाला बी काही कोंबडी का?
जाऊ दे बाई, माझ्या तोंडाकडे पान द्या सोडून.
हा,
हा आवाज जाऊ दे बाई, पागल आहे ते. अंड्यावर बसता तुम्ही काय कोंबड्या आहे का?
कोंबडी नाही तर मग कोण आहे?
अहो तुम्ही कोंबड्या नाही बाई, तुम्ही तर पटुड्या आहे.
कोंबडी नाही तर मग कोण आहे? अरे
ओ बाई, ये किधर से लाया?
ये घर से लाया, घर से.
अरे वो चटका ना भाई.
ओ बाई, अहो तुम्ही दोघी इथं आल्या, बारीक नाचायला लागल्या.
काय आलं? बर
आम्हाला माहिती तुम्ही कोण येत.
शंकर भाऊ, I दादा, आम्हाला ओळखलं नाही लगी,
ओ बाई, ओ बाई,
काय काय काय?
आम्हाला ओळखलं नाही लगी.
हा नाही ना बाईला घे.
अरे बाबा, आम्ही आज महाराजच्या तिड आज दोघी लक्ष्मी आहे.
बापरे, आमच्या महेश महाराज इकडं तुम्ही.
दोघी लक्ष्मी आहे, लक्ष्मी.
बरं झालं बाई तुम्ही लक्ष्मी आल्या.
हा
महेश महाराज चिड, मुक्ताई महाराज चिड, बरं झालं तुम्ही लक्ष्मी आल्या.
मग
हा,
लक्ष्मी साथी जेवढं कुठं नाही.
लक्ष्मी करता तर एवढं कुठं
बरोबर आहे.
बरं झालं बाई तुम्ही लक्ष्मी आल्या.
हा,
वा वा, काय जोड आहे तुमच्या दोघांचा.
आणि मग
हा पाहिला का काय जोडे?
अहो देवाधिकामध्ये शोभेला असा आहे.
हा
हा ही बाई जशी सीता, तुम्ही राम प्रभू नका फुगू.
सीता, मी राम नका फुगू म्हणतो पुन्हा.
अरे बापरे, ही आपली कैकई माता.
अरे हे काय काय हे नाही नाही जामवंता
हे नाही नाही जामवंत, ही सगळी बिगर शब्दाची वानर सैना, ही सगळी वानर सैना.
वाऱ्यास आहे ना.
यो मोठा हनुमान.
हनुमान पाहिला कसा बंब्याच्या बांधे तो बोकंडी बसलं सारी लापशी बाहेर काढ.
काही म्हणतो
ओ बाई,
काय? अरे बाबा, इथं सीता रामप्रभू काही काही माता आणि जामवंत वानर राजा आणि हनुमान सर्वांना पदवी वाटून दिली.
हा बरोबर आहे.
आमची एक अशी इच्छा आहे, तुम्ही एखादी पदवी घेऊन टाका.
नका बाई, आपल्याला काय करायची गरीबाल पदवी.
आहो होऊन जावं सरपंच.
हा आम्ही सरपंच होतो पण यंदा पडले गेलो भाई आम्ही.
बरोबर आहे बाई, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
खरं आहे का?
मला माहिती भाऊ कस काय पडली कस काय नाही.
कस काय वहिनी?
भाऊच्या मतदानाच्या पेट्या फोडायला मीच राहते आणि निवडून पण मीच देते, आहे का नाही?
नाही एवढं काम चांगले आहे तुला, बरोबर आहे ना? हा
मला माहिती भाऊ तुम्ही कस काय पडले कस काय नाही.
कस काय बाई?
तुम्ही नाही का दारू पण पडले असेल,
हा पाहिजे असं
तेरी माँ की मोगरी राण तेरी तो.
अहो बाई, आम्ही इलेक्शन मध्ये पडलो.
कशामध्ये?
इलेक्शन मध्ये.
अगं बाई, तो इंजेक्शन ना पडला.
इंजेक्शन नाही रे, इलेक्शन कळत तुला?
अरे, तू तर मला म्हणी मला म्हशीचं इंजेक्शन दिलं तर मी असं गुंगतो नाही.
काय? अरे, अहो आम्ही इलेक्शन मध्ये पडलो बाई.
म्हणजे भाऊ, तुम्ही इलेक्शन मध्ये पडले, तुम्हाला तुमच्या भावाबद्दल पाडलं असेल,
हा. भोबन काल पाहते बाई, भोबन सगळे चांगले आमचे.
तुम्हाला तुमच्या सोयऱ्या दायऱ्यावर पाडलं असेल, अहो तुम्हाला तुमच्या गावामध्ये गाव माणसाने पाडलं असेल.
त्यांच्या लग्न कार्यालयानं जाणं, त्यांच्या घरी जागरण गोंधळ करणं,
येई ननी ते ननी, तुम्हाला नेमकी पाडलं कोण?
कशाला याचं त्याचं नाव घ्यायचं बाई. माझ्या घरच्या बायकोनच धोका दिला मला.
बरोबर आहे.
मला सोडून ती दुसऱ्याच्या पार्टीत गेली बाई.
अरे देवा, नेमकी मला सांगतो, हसू राहिला का रडू राहिला?
हा, मी रड राहिलो बाई.
रडू राहिला? इकडं कर बरं.
ओ.
इकडं. तुझ्या डोळ्याला पाणी तरी दिसू राहिलं का?
मा फुटबॉल या दळा पाणी नाही धरीत होई.
मग कवा धरत?
ते तिकडे गरमट नाही.
हवा असली का मोकळी तवा धरते.
हा.
असं काही का?
हा.
म्हणजे शंकर भाऊ, तुमची बायको लहान होती तशी.